दोन मिनिटं त्या त्यासाठी विचारतोय आयोजक. रन्स ओके, ज्याचे लक्ष द्यायचं, ज्याचे रन जास्त असतील या टीम या दोन संघामध्ये त्याला पुढच्या फेरीत प्रवेश दिला जाईल. चला मॅच ऑन करतोय HEDUTANE आणि ZUGREVADI. इथे फटका चांगला आहे, योगेशच्या बॅटचा दरारा, बॉल चाललाय सीमा रेखा पार, पहिल्याच बॉलवर येतोय झुगरेवाडी गावाचा हा धमाकेदार षटकार. चौकार आहे का? सॉरी चौकार आहे पंच, प्रेक्षक त्या ठिकाणी उपस्थित आहेत आणि चार धावा. धन्यवाद डीजे. पहिल्या बॉलवर काय सुरेख फटका पाहायला मिळाला, डीप मिड विकेटला चेंडू रवाना झाला, अगदी चार धावा पाहायला मिळाल्या. नक्कीच नेक्स्ट बॉल असेल. इथे आणखीन एक फटका फसलाय, क्षेत्ररक्षक दूरवरनं आलाय आणि कॉलिंग मात्र चुकीची आहे. पाहता पाहता दोन धावा देखील कंप्लीट केल्या आणि या दोन धावेने चांगली धावसंख्या पाहावी लागेल. धाव फलकावर धावा जोडले जातील ते सहा धावा.
नक्कीच फटका चांगला होता प्रवीणच्या बॅट मधला, परंतु उंची जास्त लांबी कमी आणि वाडिश लॉंगनला काय झेल पकडली, अगदी चांगली झेल पाहायला मिळाली. नेक्स्ट बॅटर वैभव मैदानाच्या आतमध्ये तुम्ही पाहू शकाल. इथे फटका चांगला आहे, मिड विकेट दरम्यान बॉल खरं तर पाहायला मिळाला आणि नक्कीच एकच धाव घेतली जाईल. क्षेत्ररक्षक चांगलं पाहायला मिळतं, क्षेत्ररक्षक खरं तर चांगलं सजवलंय HEDUTNE team कडून आणि एक धाव घेतली जाईल. पी पहिला षटक मार्गस्थ असताना धाव फलकावर आठ धावा पाहायला मिळतील. चांगली धावसंख्या म्हणावी लागेल. इथे आणखीन एक फटका चांगला आहे, क्षेत्ररक्षक बॉल मागे धावणार, आउटफील्ड फास्ट आहे, बॉल चाललाय सीमा रेखा पार, चार रन. डीजे जसा माझा आवाज संपेल तसा लगेच लावायचा.
खुशियों की सौगात लेके चली मैं, अपने जेवर की बारात लेके चली मैं.
धन्यवाद डीजे. एक षटकाचा वाजवी खेळ समाप्त झाला. टीमची टोटल जाऊन पोहोचले बारा या आकड्यावर. नाही नाही बारा धावा धाव फलकावर जोडले जातील. चांगले मॅच पाहायला मिळेल यात शंका नाही. HEDUTNE टीमचा विचार केला तर तिसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशी काय लाजवाब फटकेबाजी केली होती. तब्बल तीन षटकात पासष्ट धावांचं टार्गेट देखील ठेवलं होतं आणि तिथून टॉप फाईव्ह मध्ये प्रवेश केला होता. इथून कमबॅक करावं लागेल. बारा धावा धाव फलकावर जोडले जातील. दोन फलंदाज आपण पाहतोय, वैभव आणि त्याच्या साथीला खरं तर योगेश, योगेशला आपण पाहतोय. सातत्याने मोठ्या स्पर्धा देखील त्यांच्या माध्यमातून खेळल्या जातात, परंतु आज संघ देखील तितक्याच ताकदीचा पाहायला मिळतो. समोर HEDUTNE team. इथे एक धावेने स्ट्राईक रोटेट केली जाईल आणि एक या धावसंख्येने धाव फलक जाऊन पोहोचेल तेरा या आकड्यावर.
चांगली धाव संख्या म्हणावी लागेल. तेरा धावा धाव फलकावर जोडले जातील. षटकातील पहिला बॉल या ठिकाणी समाप्त झालाय. अजूनही पाच बॉलचा खेळ शिल्लक असेल. तेरा धावा आपण पाहतोय धाव फलकावर. चांगली धावसंख्या मानावी लागेल. ऑन स्ट्राईकला योगेश. इथे खर तर चांगला बॉल. आमचे पंच खर तर चांगली पंचगिरी करत असताना योग्य तो डिसिजन त्यांच्या माध्यमातून आज पाच दिवसामध्ये पाहिलं. त्यांची टीम देखील खेळताना आपण पाहिली, परंतु थोडीशी धावा कमी झाल्या आणि नक्कीच हार पत्करावी लागली. इथे ऑन स्ट्राईकला योगेशला तुम्ही पाहू शकाल. पुन्हा एकदा चांगला फलंदाज आहे, बिग हिटर, षटकारांचा बादशाह म्हणून ज्यांची ओळख आहे तो योगेश. खरं तर बॅटिंग स्टान्सवर तुम्ही पाहू शकाल. गोलंदाजी ट्रॅकवर फटका चांगला आहे, जसा वर्णन केला तसा बॉलला पाठवलाय सीमा रेखा पार. योगेशचा तडाखा, बॉल येतोय षटकार. या षटकाराने धाव फलक जाऊन पोहोचलाय एकोणीस या आकड्यावर. इथे काय घडतंय मैदानाच्या आतमध्ये? नो बॉल. इथे एक धाव घेतली जाईल आणि पुढचा बॉल फ्री हिटचा बॉल असेल. त्या बॉलवर नक्कीच एक मोठा फटका पाहायला मिळेल, यात शंका नाहीये. योगेश बॅटिंग मार्कवर तुम्ही पाहू शकाल. योगेशला चांगला फलंदाज आहे सध्या. इथे फटका चांगला आहे, क्षेत्ररक्षक बॉल खाली, नो बॉल असल्या कारणाने फ्री हिट असेल. आणि इथे घडतंय काय मैदानाच्या आतमध्ये? रन आउटची विकेट पाहायला मिळाले. फलंदाज वैभवला मैदान सोडावं लागेल. विकेट क्रमांक दुसरा मैदानाच्या बाहेर. डीजे.
मैदानाच्या आतमध्ये जात असताना करणला तुम्ही पाहू शकाल. एकवीस धावा धावफलकावर जोडले गेलेत. षटक क्रमांक दुसऱ्या अद्यापही मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय. एकवीस धावा धावफलकावर जोडले जातील. चांगली धावसंख्या म्हणावी लागेल. अजूनही काही चेंडूचा खेळ शिल्लक आहे. एखादा मोठा फटका येईल का हे देखील पाहावं लागेल. या चमचमत्या ट्रॉफीवर कोणता संघ आपलं नाव आजमावेल हे देखील पाहावं लागेल. संघर्ष आणि संघर्ष मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय. इथे फक्त बॅटची हलकेशी कडा, बॉल चाललाय लॉंग स्टॉप दरम्यान, चेंडू सीमा पार, मिळतील चार रन. बॉल शिल्लक आहे या षटकातील. फटका चांगला आहे, मिड विकेटला बॉल उडवलाय, वन बाउन्स सीमा रेखा पार. योगेशच्या बॅटमधनं येतोय हा चौकार. धन्यवाद डीजे, थोडंच थांबा. या चारच्या मदतीने टीम जाऊन पोहोचले एकोणतीस या आकड्यावर आणि येणारे बारा बॉल आणि तीस धावसंख्येची गरज असेल जिंकण्यासाठी. चला ताबडतोब एका बाजूने जा. चार वाजून नऊ मिनिटे झालेत.
आणि या पुढचे मग एकच ओव्हरचे का? नाही नाही, ती मॅच झाल्यावर त्याच्यानंतरचे. हा, मग तेच ना. तू पण आला मग उरकायला.
चला टीम हेदुटणे संघाचे दोन सलामीचे फलंदाज मैदानात जायचे लगेच. येणारे बारा बॉल आणि तीस धाव संख्येची गरज आहे. तीस धावा इथून बनवल्या जातील का हे देखील पाहावं लागेल. दोन फलंदाज अक्षय आणि त्याच्या साथीला कैलास अशी जोडी आपण पाहतोय. विसरून चालणार नाहीये. बारी बारी सबकी बारी, पहिली तुम्हारी बाद में हमारी. कैलास देखील चांगला फलंदाज आहे, अक्षय देखील चांगला फलंदाज आहे टीम हेदुटणे संघाचा. मी दुसऱ्या दिवशी हेदुटणे संघाची बॅटिंग पाहिली होती. एक बॉल सहा धावसंख्येची गरज असताना देखील मारलेला तो षटकार आजही लक्षात असेल. परंतु तितकीच ताकदीची गोलंदाजी देखील झुगरेवाडी टीमकडे पाहायला मिळेल. अगदी दोन्ही चांगले संघ आहेत, तितक्याच ताकदीचे संघ पाहायला मिळतील. आणि इथून गोलंदाजी ट्रॅकवर आलाय गोलंदाज प्रवीण, गोलंदाजी मार्कवर, तर बॅटिंग स्टँडवर फलंदाज स्ट्राईक एंडवर
कोण आहे स्ट्राईकला?
कैलास, तर नॉन स्ट्राईक एंडवर तुम्ही पाहू शकाल अक्षय अशी जोडी खरं तर आपण पाहतोय ते. बारा बॉल तीसची गरज आहे. पहिला बॉल इथे पहिलाच बॉल अक्षयचा तडाखा, बॉलला पाठवलंय समालोचन कक्षाला मानवंदना ठोकणारा कैलासच्या बॅटमधनं हा येतोय दमदार षटकार. मी पहिलंच म्हटलं होतं, खरंच मी वर्णन केलं होतं, कैलासची बॅटिंग एकदा आवडली असेल तर टाळ्या होऊन जाऊ द्या. एक षटकार आलाय पहिल्या बॉलवर. इथे आणखीन एक खोदून काढला, हेलिकॉप्टर उडवला होता आणि चांगले बॅटिंग, टिट फॉर टॅट, जशाच तसं उत्तर मैदानाच्या आतमध्ये. त्यांचा देखील पहिल्या बॉलवर चौकार होता, तदनंतर एक धाव होती, परंतु इथे षटकार आहे आणि एक धाव आहे, म्हणजेच धाव फलकावर धावा लागले गेले सात धावा. इथे अक्षयच्या बॅटमधनं धावा येणं गरजेच्या होत्या, परंतु जशी स्ट्राईक रोटेट झाली तसा डॉट बॉल पाहायला मिळाला. अक्षयला देखील विसरून चालणार नाहीये, सलामीचा फलंदाज आहे अक्षय, देखील चांगला फलंदाज पाहायला मिळत आहे, परंतु तीस धावसंख्येची गरज आहे. इथून आणखीन एक फटका चांगला आहे, इथून mid wicket cow corner region मधून चेंडू वन बाउन्स सीमा रेखा पार, अक्षयच्या बॅट मधनं हा येतोय चौकार.
धन्यवाद डीजे. काय बॅटिंग चालू आहे मैदानाच्या आतमध्ये HEDUTANE team कडून. धाव फलकावर धावा लागले गेलेत अकरा धावा, परंतु प्रवीणच्या विरोधात हा हल्ला पाहायला मिळाला आणि चांगली बॅटिंग कैलास आणि अक्षयच्या माध्यमातून पाहिली. इथे ऑन साइडला फटका खेळायचा होता, परंतु गोलंदाजी देखील तितकीच चांगली पाहायला मिळाली आणि दोन फलंदाज अर्थात अक्षयला देखील थांबून ठेवलंय. जसा एक चौकार आला तसा कुठेतरी सामना ऑन होता, परंतु जेवढे बॉल डॉट येतील तेवढा प्रेशर पाहायला मिळेल. इथे फटका चांगला आहे, कव्हर ड्राईव्ह मध्ये क्षेत्ररक्षक फार दूरवरनं गेला, बॉल चाललाय सीमा पार, चार रन वर पाहायला मिळाला. पंधरा धावा धाव फलकावर पाहायला मिळाल्या. येणारे सहा बॉल असतील आणि पंधराची गरज आहे जिंकण्यासाठी. टीट फॉर टॅट, प्रति उत्तर कसं असतं ना ते मात्र या मॅच मध्ये पाहायला मिळालं. खरं तर झुगरेवाडी संघाने चांगली फाईट दिली होती, तब्बल तीस धावा दोन षटकामध्ये ठोकल्या होत्या आणि इथून कोणता संघ विजय होईल हे देखील पाहावं लागेल. अजून मॅच संपलेली नाहीये, येणारे सहा बॉल आणि पंधराची गरज आहे. गोलंदाजी ट्रॅकवर आलाय गोलंदाज भरत. गोलंदाजी ट्रॅकवर तुम्ही पाहू शकाल. भरतची गोलंदाजी पाहिली तर नक्कीच बुमराची आठवण होईल, यात शंका नाहीये. अगदी चांगला गोलंदाज आहे भरत देखील, परंतु समोर फलंदाज. पहिला बॉल खराब बॉल आणि एक धाव धाव फलकावर जोडली जाईल. कोण स्ट्राईक एंडवर कैलासला आपण पाहतोय. सोळा धावा धाव फलकावर जोडले जातील. दोन्ही संघावर खरं तर प्रेशर पाहायला मिळत आहे. सोळा धावा धावफलकावर जोडले गेले. तिथे फटका चांगला खेळायचा होता कैलासला, परंतु कैलासला देखील थांबून ठेवलंय. नेक्स्ट बॉल खरं तर निर्धाव आला. आता येणारे पाच बॉल आणि चौदाची गरज आहे. काल याच मैदानावर सहा बॉल पंचवीस धावा देखील झाल्यात आणि इथून आता सहा बॉल पाच बॉल आणि चौदाची गरज आहे. मॅच कोणी जिंको, परंतु विजय हा मात्र क्रिकेटचा आहे, यात शंका नाहीये. इथे फटका चांगला आहे, mid wicket cow corner region मधून बॉलला उडवलाय कैलासच्या बॅट मधनं. संघर्षाचा हा षटकार.
बावीस या आकड्यावर. आता येणारे चार बॉल आणि आठ धाव संख्येची गरज आहे. कैलास बॅटिंग स्टान्सवर तुम्ही पाहू शकाल कैलासला अगदी चांगला फलंदाज आहे या स्पर्धेतील. खऱ्या अर्थाने वाईड बॉलची सांगता, आणखीन एक खराब बॉल. जणू काय पंधरा धावसंख्येची गरज असताना काय बॅटिंग केलंय. इथून तेवीस धावा धावफलकावर जोडले जातील. अजूनही सात धावसंख्येची गरज आहे. दोन्ही संघासाठी मॅच ऑन असेल. चार बॉल सातची गरज आहे. काय घडणार काय बिघडणार या सामन्यामध्ये. आडव्या बॅटने खेळायचा होता परंतु चांगली फिल्डिंग चांगली फिल्डिंग चांगली फिल्डिंग पाहायला मिळते टीम झुगरेवाडी संघाला. एका एका एक वेळ अशी वाटते की सामना झुगरेवाडी संघाकडे जातो आणि एका साईडला पाहू शकाल तुम्ही सामना विजयाचा शंखनाद करणारा षटकार येईल का हे देखील पाहावं लागेल. सात धावसंख्येची गरज आहे अद्याप. इथून फटका चांगला आहे, क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी नाहीये, बॉल चाललाय deep backward square leg boundary लाईनच्या बाहेर. चार धावांसाठी येतोय हा धमाकेदार चौकार. आणि आता इथून खरं तर हृदयाचे ठोके वाढवणारी मॅच. सत्तावीस धावा धावफलकावर जोडले गेलेत. आता दोन बॉल आणि तीन धाव संख्येची गरज. आता खरं तर कैलास ही मॅच जिंकून देईल का की गोलंदाज भरत ही मॅच जिंकून देईल? दोन बॉल तीनची गरज. या बॉलवर पूर्ण मॅच पाहायला मिळेल. दोन बॉल तीनची गरज. ऑन स्ट्राईकला कैलासला तुम्ही पाहू शकाल. फटका चांगला आहे, क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी उपस्थित आहेत आणि एक धाव तर घेतली जाईल, दुसरी धाव घेण्याच्या प्रयत्नात आता खरं तर सामन्याला मजा येईल. आता एक बॉल दोन धाव संख्येची गरज. आता डोक्यावर फटका मारू नका म्हणजे झालं. सॉरी, एक बॉल दोन धावसंख्येची गरज, थोडासा उलटा सांगितलं. मॅच जर जिंकवली तर विजय झुगरे यांच्याकडून पाच हजार रुपयांचा कॅश प्राईज दिलं जाईल. विजय झुग विजय झुगरे साहेबांकडून पाच हजार रुपये दिले जातील. एक बॉल दोन धाव संख्येची गरज. स, समोर फलंदाज Kailas. Match is most important. एक बॉल दोन धाव संख्येची गरज. ऑन स्ट्राईकला फलंदाज कैलास. या स्पर्धेतील अगदी चांगला फलंदाज आपण पाहतोय कैलासला, सॉरी अक्षय. एक बॉल दोनची गरज. इथे फटका हवेत आहे, क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी नाहीये, बॉल चाललाय सीमा रेखा पार, चौकार.
Hard luck team Zugrewadi आणि hard luck good luck team Hedutane. काय बॅटिंग, काय सामना पाहिला. डीजे डीजे झोपू नको तो.